ए धर की ही पिशवी.
धर तुझ्यातच. तुला कोणी आणायला लावली एवढी मोठी पिशवी?
लय चुरू चुरू बोल नको. मामाच्या दुकानातल्या साड्या पाहिजे ते ना. अगं धर की ही पिशवी.
धर तुझ्यातच. मामाच्यात नसते साड्या बिड्या काय. लय मला गंडवू नको, चल.
अगं धर की तोंडीच घे ही पिशवी. तुला माहित नाही तुझी मम्मी लय हुशार आहे. अगं त्याच्यापासून दहा पंधरा साड्या घेती आणि त्याच्यातले दोन चार तुला पण देते.
हा लय शहाणी आहे ग तू. दहा पंधरा साड्या घेणार आणि मला दोन देणार. लयच हुशार दिसते ग मम्मी तू. तू साड्या पाच घ्यायच्या आणि मला साड्या पाच द्यायच्या, तरच मी पिशवी घेणार आहे.
धरी तोंडीच घे पिशवी. माझ्या भावाच्या साड्यांवर बरा डोळा ठेवलाय तू. चल आता गपचूप.
बरं तू कुठनं खरेदी करून आणायला लागली? माझ्या मामाच्याच साड्या घ्यायला लागली की.
तोंडच फोडीन बघ, लय चुरू चुरू बोल नको.
धर तोंड फोडून ना तुझी तुझी पिशवी धर तुला.
ना धर धर धर, देते देते तुला. चल चल. काय करतो रे बहिड्या इथं तू?
<laughs> काय नाही, ते खुशा हागला होता, पुसत होतो ग. कस काय येणं केलं तुम्ही? कधी आला हो? काय दिसलं नाव, काय नाव आलेलं?
तुझा खुश हागला होता ती पुसत होता ना तवाच आली मी.
बरोबर, चला चहा पाजतो तुम्हाला, चला तिकडं.
बया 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 बया, कसल्या भारी साड्या भरल्या ताई ग भयान माझ्या. अगं बया कसल्या भारी आहे त्या. ए तुला पिंक साडी आहे, लाल साडी आहे. बया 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 एवढ्या भारी साड्या. बया मी तर हीच घेईल. ए सर सर. बया बया काळी साडी कसली भारी आहे ग, कसली भारी माझ्या अंगाला दिसल बया. लय भारी साड्या भरले ते, मी सगळेच घेऊन जाणार बाबा साड्या.
अ, ब- ब- अ, नवीन माल आहे ते, आपण दुकान टाकलं ना त्याच्यामुळे भरले त्या. चला तुम्हाला चहा पाजतो, चला तिकडं. चहा पाजून परत साड्या बघायला येऊ. चला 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 चला. ती पर्स राहतो मी आणि मी घेतो, चला.
अरे साड्या बघू दे रे मला, साड्या बघू दे.
साड्या बघायला मोठा दिवस आहे अजून, लय मोठा आहे आमचा.
अरे बहिणी बाळा आले तर घरी साड्या बिड्या बघू दे की जरा.
चला हा बघ तुम्ही फोटो काढून पाहतो, चाल तुम्हाला. चला ते बरे बरे बरी पर्स धर.
अरे साड्या
आणि ते थोडं जरा काम आहे ते दुकानातलं बघून आलो मी लगेच. जावा जावा तुम्ही चहा पिऊन या. आणि साड्या बघतो माझी मी, जावा तुम्ही.
साड्या
मायला वारसावा माझ्या साड्यावर गल्ला मारायला आलेल्या, पण मी एक साडी हलू देत नाही की. चांगला डोळा ठेवलाय आलेल्या. कसली भारी साडी आहे, काय भारी साडी आहे, लय छान दिसतीच की.
मुडदा बसवला त्या भाईड्याचा. साड्या बघत होती तर हाकलून लावलं मला.
धर ही तुझी तुझी पिशवी. मामा देत नसते साड्या.
ऐ टाक तिकडे पिशवी ती, उगा डोक्याला ताण देऊ नको माझ्या. ती भैड्या कसं साड्या देत नाही तीच बघते मी पण आता. जाऊ दे तिकडं. योगिता, ए योगिता.
कोण आहे ग बाई? अगं बया बया ताई तुम्ही हवंय.
हा मीच आहे. आंधळी बिंदळी झाली का? का दहा इंची चष्मा लागलाय तुला?
बया ताई एवढं वैतागायला काय झालंय वा आल्या आल्या?
काय झालं म्हणून काय विचारते? दुकानात हाकलून काढले तुझ्या नवऱ्यानं, साड्या बघत होती तर.
हम्म साड्या वय, सगळ्या साड्या त्या शालूच्या मड्यावर घालताय माझा नवरा नेऊन, आणि तुम्हाला का बघू द्यायच्या तर?
अगं बघायचं राहू दे लांबच, मी साड्या घेऊनच जात असते बघ तू.
चला आतमध्ये चला, तुम्हाला गरगरीत चहा पाजते आणि चहा पाजत पाजत आपण चर्चा करू कशा साड्या घ्यायच्या ती बघू त्यांच्याकडून. मला पण एक पण साडीला हात लावू देत नाही तर. चला आतमध्ये.
कळलं ना आता तुला काय करायचंय ती? कसा साडी देत नाही तीच बघते आता. तू काय कर, इथं थांब, मी जाते. इशारा केल्यावर ये लगेचच काय. हा.
मम्मी, मामा साडी दिली तर का आपल्याला? एवढी मोठी पिशवी घेऊन आली या.
ए तोंडीच के, चल गपचिप. तुझी मम्मी माहिती आहे ना किती हुशार आहे ती. आपला प्लॅन सक्सेस होणार. मग सांगितलं ना काय प्लॅनिंग आहे ते आपलं. चल गपचिप आता.
तूने दिल की रखी वो संग मेरा, दिल पे चलाई छुरिया.
नवा, मी काय म्हणते, पोरगी तुझी सगळ्या रानात हागली का काय? सगळं दुकान पुसून घ्यायला लागलाय तू.
कसं म, जरा स्वच्छता ठेवलेली कधी बी चांगलं असते, त्याच्यामुळे म्हणलं जरा घ्यावं सगळं पुसून, वास निघून गेला पाहिजे सगळ्या दुकानातला. तुम्ही कशाला माघारी आला हो? जावा गेली चहा बी प्या जरा, जेवण बिवण करून झोपा. सारखं दुकानातच कशाला येतो? मला काय तुमचं गणित कळना बाबा.
अरे ती साड्या साड्या
साड्याचं नाव काढू नका. तुम्हाला मगाशीच काय म्हणलंय, हे साड्या दुकानात एकाला ठेवल्या द्या, त्याच्यामुळे साड्यावर नजर टाकू नका. उग डोक्याला ताप करू ना माझ्या, करू द्या बरं मला व्यवसाय व्यवसाय.
नवा, ती साड्या राहू दे तुलाच. ती येताना शालीगाठ पडली होती, ती म्हणली दोन चार साड्या घेऊन या, म्हणून तुला म्हणलं होतं.
व- म- शा- शालीन मागितले तर वय ब- असं कधी सांगायचं हो मग?
होय, बघ बघ कसं आता देतोय साड्या. बघ, आला का नाही रांकेवर चांगलं कसं असते माझ्याकडे. हा.
मम्मी, लयच हुशार आहे ग तू. तुझं प्लॅन सक्सेस होतोय बघ आता. माझ्या पाच साड्या फिक्स झाल्या.
गपस आहे हावरे, सारखं साड्या साड्याच करते. त्या पाच साड्यावर तुझा न- डोळा आहे.
काय रे खुसफुस करताय? त्याच्या आईचा राडावर आहे, बादली तर बिकाना आहे. तुम्हाला साड्या बघायची त्या कधी सांगायचं हो मग?
हा
मला वाटलं जाऊ दे, ती मला काय काय वाटणार. तुम्ही हे बघा, ही बघ, ही आपल्या सगळ्या दुकानात एकदम भारी साडी. ही तर ही तुला राहू दे. ही काळी कुळकुळी साडी ही तर तुला. वा, ही सगळ्यात सगळ्यात महाग साडेचार हजार रुपये साडी. भांडणं करू नका, थांब तुला बी देतो, धर तुला बी साडी. आणि अजून तुला सांगू का? आता बघ पांढरी शिपट साडी. ए, साडी. इधर हे दोन दोन वाटून घ्या तुम्ही. अ, म- तुम्ही नाही, तुम्ही नाही, श- श- शालूला म्हणले तुम्हाला.
हा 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 तिला तिला तिला.
आणि ही बॉक्स मधली एकदम
हळू ना, हळू ना, ह- हळू ना. हा.
शालू मग कधी येत नाही बिचारी, गरीब आहे ग, तिचा नवरा बाहेर असते, सगळी जबाबदारी माझ्यावर असती.
नाही नाही, देते देते आणि देते. ह्याच्यातले राहिले की.
काय ह्यातले आताच दिले की इकडे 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 इकडे.
दिली काय?
आ, ह्यातले घ्या. ह्यातल्या काय करा माहितीये का, हे शालूला अं, म- देऊन टाक.
हा, नाही देते मी, माझं मी देते शालूला. अन देते देते.
काय दिलं द्या, ही पण देऊन टाक दोन चार.
हा हा, हे
हा बिचारीचा नवरा बाहेर असते का, मला सगळं बघावं लागतंय जबाबदारी.
हे ही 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 राहील, ही राहिली.
ही पण पाहिजे का? ही पण घेऊन टाक.
नाही, दोन दोन.
अं, बस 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 बस.
बरं ही पण घरी देऊन टाक. अ, मग तिचं कसं अ, लई तर बिचारी गरीब आहे ग, काळजी करत असतो.
हा हा दे- देते देते मी.
मला कसं काळजी करावं लागतंय सगळ्यांचं.
हो हो
बरोबर बस का?
हा बस बस.
तिला सांग ते मागच्या पांद्याला ये म्हणाव, ती थोडं काम आहे तुझ्यापाशी. साड्या दिल्यावर तिला सांग म्हणजे ती ती ह्यातली एखादी साडी नटून तटून घालून ये म्हणाव तिला.
बर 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 सांगते.
मग ती जरा तर थोडं बोलायचं जरा, हे व्यवसाय बद्दल जरा मला व्यवसाय वाढवायचा ना.
बर हात दुखायला लागलाय, जाऊ का?
बरोबर चालतंय, ठेवा ते ब- मागाशी मोठी लाईट बॅग आणली ना, त्या इथं ठेवून टाका.
हा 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 ठेव.
अं, काळजी ना द्या बरं का.
हा ठेवते की ठेवते की.
तर नको नको ती नको, बाद झाली आता. बरं घेऊन जा, घेऊन जा, बरं असू दे, बरं असू दे.
नाही नाही, एक एक हा चल चल.
काळजी करता तुम्ही पण लय काळजी करता हो. आता चालू येणार, त्यातली साडी नटून तटून येणार. त्या बाईचा राडावर लय गोड गुमटीत दिसेल बाबा आता शालू. त्यांच्या मायला वरसा शाली नटून थटून आली असेल. झालं एकदा तो सगळं काम ह्याच्या आईल्या बायकोच्या पिसूळ पिसूळ दिलाय मला. चला परदेशी चला.
काय काय कुठं कुठं कामधंदा सोडून कुठं निघाला उड्या मारत?
काम झालं सगळं झालं, जरा फेरफटका मारून येतो की जरा. अं, कोण हाक मारतो तर काय की त्याच्या मायला काम आहे टायमाला.
हा माझं पण लय महत्वाचं काम आहे, चला आतमध्ये चला, लय महत्वाचं काम आहे, चला तुम्ही दोघी पण चला, चला आतमध्ये चला. मला साडी द्या म्हणलं तर एखादी सुद्धा देणं झाली नाही. शालीचं नाव काढलं तर अख्खा दुकान रिकामं केलंय ताईपाशी.
अ, तसं नाही ग.
योगिता हन हन, मगाशी दुकानात हाकलून काढलं आणि आता शालीचं नाव घेतलं तर हो ढिगारा गच्च भरून दिलंय. हन.
कुणाला साड्या द्यायच्या?
योगिता, मगाचा प्लॅन सक्सेस झाला का नाही? तुला म्हणलं होतं ना तुझा नवरा आणखी त्या बाईच्या नादी लागलेलाच आहे. हा ऐक की, ह्याच्यातले दोन दोन साड्या घेऊ काय मी?
हा दोन दोन काय ताई, चार चार साड्या न्या. तुम्हाला चार न्या, तुम्हाला पण चार न्या, आणि त्यातल्या चार मला पण द्या. दुकान टाकल्यापासून एक सुद्धा एक साडी दिली नाही मला, सगळं त्यांनी नेऊन त्या शालीच्या माड्यावर घालते. तर
अग दुकान दुकान चालवायसाठी आपण माल भरलाय ग. अगं त्या बिचारीला कोण नाही ग, सगळी जबाबदारी मला आहे.
होय, आणि आमची जबाबदारी कोणाला आहे?
तुम्हाला मी आहे, त्या बिचाराचा नवरा लांब असतोय, त्याच्यामुळे ते सगळं मला बघावं लागतंय, म्हणून मी करतो. बाकी त्या बाईच्या नादी बिदी काय नाही ग.
तुम्ही तिच्याकडे बघा, मी तुमच्याकडे बघते. हो. बसा इथंच. ए चला ग, ती गबाळ घेऊन चला, तुमच्या बॅगीत टाका ते.
चिऊ, कसं आहे प्लॅन सक्सेस झाला का नाही?
हा हा मला पाच मला पाच.
भेटले का नाही साड्या आपल्याला? हा योगिताला पण त्यातले दोन चार देऊन टाकू. चल चल चल.
हॅलो.
有人。